शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. आजचं जे लोडिंग चाललं आहे हे श्री नरहरी जाधव सर बिझनेसमन व्यक्ती आहे. सरांनी पुण्यामध्ये नांदेड सिटीमध्ये राहतात. सरांनी जी गावी आरणगाव बेनमध्ये बार्शी तालुक्यातलं गाव आहे, इथं जी जमीन घेतलेली आहे तिथं पाच एकर रक्तचंदन लावलेलं आहे गेल्या वर्षी.
माप की माप आणि तरी पण मोज साडे अकरा किती?
ह्या वर्षी पण आता आजचा जो व्हिडिओ आहे तो दहा दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे.
शेहेचाळीस झालं. नाही, पंचेचाळीस.
रक्तचंदन टी शर्टचं सागवान लोडिंग होणार आहे. गेल्या वर्षी पण त्यांनी सरांनी लावलेलं आहे. तर आता रक्तचंदन म्हणजे याला होस्ट प्लांट लावायची गरज नाही.
शेहेचाळीस शेहेचाळीस.
दोन वर्षाचं रोप आहे.
शेहेचाळीस ना?
हा.
महाराष्ट्रात सर्व ठिकाणी दोनशे रुपयांना रोप घरपोच होतं आहे.
हा,
लागवड अंतरायचं दहा बाय दहा, एकरामध्ये चारशे पन्नास रोपं.
शेहेचाळीस आता
शेहेचाळीस.
महाराष्ट्रात ही जी रोपं आहेत दोनशे रुपयांना घरपोच येतात.
हा.
आता लागवड अंतर दहा बाय दहा केल्यानंतर शेतकरी बंधूंना आंतरपिकं घेता येतात. आणि हे जे झाड आहे याला होस्ट प्लांट लावायची गरज नाही. लागवड केल्यापासून बारा वर्षामध्ये झाड तयार होतं. तीन किलोच्या बॅगमध्ये रोप आहे. रोपाची उंची साडेतीन ते चार फूट आहे. तर हे रोपं दोनशे रुपयांना आपण जी महाराष्ट्रात सर्व ठिकाणी पोच देतो आहे, कमीत कमी पाचशे रोपं असल्यानंतर हे आपल्याला दोनशे रुपयानं पोच होतात. क्वांटिटी कमी असेल तर गाडीभाडं लागत असतं. म्हणजे एक एकरची रोपं साडेचारशे जरी घेतली तरी शेतकरी बंधूंना दोनशे रुपयानं रोप घरपोच होतं आहे. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन, अनुदानाला बिल मिळतं. आता रक्तचंदन जर म्हटलं तर हा पूर्णपणे मेडिसिन प्लांट आहे.
एकशे आठ झाला.
औषधी म्हणून हे झाड वापरलं जातं. ह्या झाडाला जे पू पूर्ण गुणधर्म आहेत, मग त्यामध्ये मेडिसिनमध्ये म्हटलं तर शुगर बी पीच्या गोळ्या असतील, त्याचबरोबर औषधी म्हणून याचा वापर जास्त होतो.
नव्वद ब्याण्णव
त्याचबरोबर सौंदर्य प्रसाधने ज्यामध्ये विको टर्मरिक अशा मेडिसिन कंपन्या असतील त्यां त्याही वापर करतात. त्याचबरोबर ह्याच्यापासून महागातली फर्निचर हे आपल्याला बनवले जातात.
सागवान पण मारलं, सागवान मारलंय पण.
त्याचबरोबर चायना असेल किंवा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत रक्तचंदनला मागणी भरपूर असते. अलीकडेच आपण पुष्पा पिक्चरमध्ये रक्तचंदनाची जी किंमत ऐकली, कारण हे झाड तयार झाल्यानंतर पंचवीस किलो आपल्याला वजन होतं आणि गव्हर्नमेंटने याचा सात हजार रुपये दर दिलेला आहे. सरासरी बाजारपेठेत दोन हजार सतराचा जो जी आर निघाला त्यामध्ये सात हजार रुपये किलोचा भाव आहे. प्रत्येक वर्षी शे दोनशे रुपयाने वाढत जाऊन आपल्याला याची बाजारपेठेत चांगली मागणी मिळणार आहे. तर रक्तचंदन म्हटलं तर याला होस प्लांट लावायची गरज नाही. दहा बाय दहावरती लागवड, एकरामध्ये चारशे पन्नास रोपं, मध्ये तुम्ही जी कोणतीही प्रकारची पिकं घेऊ शकताय, ट्रॅक्टरनं मशागत करू शकताय. त्याचबरोबर कमी देखभालीचं पीक असं हे रक्तचंदन आहे. बारा वर्षामध्ये जे आता आपण यवतमाळमधला जो व्हिडिओ बघितला एकाहत्तर लाख रुपये किंमत झाली, किंवा सोलापूरमध्ये जे मोठ्या प्रमाणात रक्तचंदनाची लागवड आहे, तर याचं कारण काय आहे की ह्या झाडाला जास्त देखभालीची गरज नाही आणि दिवसेंदिवस बाजारपेठेत वाढती मागणी.
कारण दोन हजार सतरामध्ये जो जी आर निघाला आहे त्यामध्ये हे ॲग्रिकल्चर पीक म्हणून नोंद झालेली आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनी शेताच्या बांधापासून लागवड जरी केली तरी याला काही अडचण नाही. फक्त सातबारा नोंद करायची. ही जी रोपं आहेत ही रोपं आपल्याला बुकिंगनंतर घरपोच येतात. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं, अनुदानाला बिल मिळतं, योग्य नियोजन, त्याचबरोबर खात्रीची रोपं. यासाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. खत्री ते झाड काढ आतलं, त्याच्या आतलं, त्याच्यातलं, त्याच्या आतलं, हां ते काढ बाहेर, बघ काढ बाहेर.
काय एका हाताची बोटं काय सारखी असतात ना?
बघू शकतोय आपण ही जी रोपं आहेत दोन वर्षाची रोपं आहेत आणि ही जी लोडिंग चाललेलं आहे नरहरी जाधव सरांचं. आता ही जी किंमत जर बघितली तर सरासरी बाजारपेठेत सात हजार रुपये किलोचा भाव. एक झाड आपल्याला पंचवीस किलो पूर्ण गाभा तयार होतो. तर सरासरी आजच्या हिशोबामध्ये एका झाडाची किंमत बारा वर्षामध्ये दीड लाख होते. प्रत्येक वर्षी शे दोनशे रुपयाने वाढत जाऊन आपल्याला ह्याच्यापासून चांगलं उत्पादन आणि हे सरासरी एकरामध्ये चारशे पन्नास रोपं बसतात. तर शेतकरी बंधू, जिथं आपल्याला शेती करायला वेळ नाही त्या ठिकाणी तुम्ही जंगली झाडामध्ये सफेद चंदन, रक्तचंदन, महोगणी, मिल्या डुब्या अशी झाडं लावावीत, ज्याला जास्त देखभालीचं पीक नाही आणि आपल्याला वनशेतीमध्ये दहा बारा वर्षामध्ये चांगले पैसे मिळवून देणारी ही झाडं आहेत. त्याचबरोबर खात्रीशीर रोपाबरोबरच योग्य सल्ला व मार्गदर्शन, सर्व नियोजन हे आपल्याला मिळत असतं. अधिक माहितीसाठी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. बघू शकता आता ही जी रोपं लोडिंग चाललेली आहेत, अशा प्रकारची ही रोपं बुकिंगनंतर रोपं घरपोच, लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ आहे हा, बघू शकतोय. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.